नागपुरातील वाहतूक पोलिसांनी एक मोठी फसवणूक उघडकीस आणली आहे. शहरात मर्सिडीज बेंझ चालवणाऱ्या वडील आणि मुलावर बनावट नंबर प्लेट्स वापरल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला असून 17 एप्रिल रोजी नागपूरच्या अलंकार चौकात पूनम मॉल जवळ ही मर्सिडीज कार बेकायदेशीररित्या पार्क झालेली आढळली. वाहतूक पोलीस सुरेंद्र पगारे यांनी कारची नोंदणी तपासली असता ती मुंबईतील मीरा रोड येथील हरनीत अरोरा यांच्या नावे नोंदवली असल्याचे आढळले.
कार मालकाशी संपर्क साधल्यावर ते म्हणाले की त्याची गाडी अजूनही मुंबईतच आहे. यावरून ही बनावट नंबर प्लेट असल्याची खात्री झाली. पोलिसांनी गाडी सीताबर्डी कार्यालयात नेली आणि दुसऱ्या दिवशी जेव्हा हरीश तिवारी आणि मुलगा यश तिवारी यांच्याकडून मूळ कागदपत्र मिळाली, तेव्हा मर्सिडीजचा खरा क्रमांक MH 31 EX 9993 असल्याचे उघड झाले. यश तिवारीने मुंबईतील MH 02 DZ 5061 हा नंबर कारवर लावल्याचं मान्य केलं, जेणेकरून नागपुरातील ई चालन टाळता येईल. पोलीस उपनिदेशक अर्चित चांदक यांनी स्पष्ट इशारा दिला आहे की बनावट नंबर प्लेट लावणे हा गंभीर गुन्हा असून BNS motor वाहन कायद्यानुसार कठोर कारवाई केली जाईल. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.